बाबा, बाबा, आम्हाला गोष्ट सांगा ना. हो बाबा, आम्हाला गोष्ट सांगा ना.
ठीक आहे, सांगतो मी तुम्हाला गोष्ट.
ही गोष्ट आहे अकबर बादशहा आणि बिरबलाची. एकदा काय झालं, भरलेल्या दरबारात एकदा कुठल्या तरी कारणाने बादशहा व बिरबल यांच्यात चांगलीच शाब्दिक खडाजंगी झाली.
बादशहाची स्वारी बिरबलावर चांगलीच रागावली. ही संधी पाहून नेहमीच बिरबलावर आतून जळणारा सरदार जलालुद्दीन बिरबलाची फिरकी घेण्यासाठी म्हणाला, बिरबलजी, आता महाराज तुमच्यावर चांगलेच चिडलेले दिसतायत. बहुतेक उद्या तुमचे मंत्रीपद नक्कीच जाणार आणि तुमची कुत्तेवान म्हणजे कुत्र्यांवरचा अधिकारी म्हणून नेमणूक होणार असा रंग दिसतोय. आणि मग एक क्षणभरही न थांबता बिरबल त्याला म्हणाला, जलालुद्दीन, महाराजांनी उद्यापासून तुमच्यावरचा अधिकारी म्हणून मला नेमलं तर मला वाईट वाटणार नाही, कारण तुम्हाला माझ्या आज्ञा पाळाव्याच लागतील. बिरबलाने आपली गणना कुत्र्यात केल्याचे पाहून खजील झालेला जलालुद्दीन मनातून चडफडत तोंड फिरवून बसला. आवडली का गोष्ट तुम्हाला?
हो बाबा, छान होती गोष्ट.